Welcome to Rashmi's rasoi. खास वयस्कर माणसांपासून लहान मुलांपर्यंत इझिली तुटला जाईल असा तिळाचा लाडूची रेसिपी आज मी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तिळाचे लाडू बनवण्यासाठी आपण पाव किलो हे पांढरे पॉलिशचे तीळ घेतलेत, पाव किलो चिकीचं गूळ, 4 टेबलस्पून शेंगदाणे भाजून शेंगदाण्याचं थोडं क्रश केलंय, नंतर 4 टेबलस्पून सुकं खोबरं खिसलेलं, 2 टेबलस्पून ही चण्याची भाजकी डाळ जी आपण चिवड्याला वापरतो ती, 1 चमचा वेलची पूड, 2 चमचे पाणी आणि 1 चमचा तूप यूज करणार आहोत. सर्वात आधी गॅसवर मी हा पॅन गरम करत ठेवलेला. गॅसची फ्लेम आता लो केली आहे आणि लो फ्लेमवर हे तीळ आहेत ते आपल्याला एक 2 मिनिटासाठी सुरुवातीला भाजून घ्यायचे आहेत. 2 मिनिटं झाले तीळ भाजून. आता ही जी चण्याची डाळ आहे ती ॲड करूया आणि हे जे सुकं खोबरं आहे ते पण आपण ॲड करणार आहोत. ही चण्याची भाजकी डाळ टोटली ऑप्शनल आहे, म्हणजे जर आपला उपवास असेल तर ही डाळ नाही ॲड केली तरी हे लाडू आपण खाऊ शकतो. हे बघा, तीळ, चण्याची डाळ आणि खोबरं आपलं व्यवस्थित भाजून झालंय. हे शेंगदाणे मी आता ॲड करते कारण का ऑलरेडी भाजलेले आहेत आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करून हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. ह्या सर्व वस्तू ज्या आपण भाजून घेतल्या त्या मी एका बोलमध्ये काढते आणि लक्षात ठेवा तुम्ही पण ताटात किंवा एका बोलमध्ये काढून ठेवा, कारण का जर ह्याच गरम पॅनमध्ये ठेवल्यात तर ते खाली करपले जातील. गॅसवर मी हे एक पातेलं गरम करत ठेवलंय, ह्यात आपण 1 चमचा एवढंच तूप घेणार आहोत. तूप पण छान मेल्ट झालंय. आता हे जे बारीक चिरून गूळ घेतलंय ते ॲड करूया आणि अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे गूळ व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचंय. लक्षात ठेवा, जर तुम्हाला पण तुमचे बनवलेले लाडू आमच्या लाडूसारखे पांढरे शुभ्र हवे असतील तर लो फ्लेमवरच हे गूळ व्यवस्थित मेल्ट करून घ्या. हे बघा, गूळ व्यवस्थित मेल्ट झालाय आणि थोडा पण गुळाचा हा कलर चेंज नाही झालाय. गॅसची फ्लेम मी थोडी मीडियमवर ठेवते. हे लाडू आपल्याला नरम करायचे आहेत म्हणून जास्त पाक शिजवायची गरज नाही. आता ह्यात वेलची पूड ॲड करूया, ती पण मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाली व्यवस्थित, तुम्ही बघू शकता थोडी उकळी आल्यासारखं झालंय पाकाला आपल्या. लगेचच गॅसची फ्लेम लो करायची आणि 2 चमचे एवढं पाणी ॲड करणार आहोत आपण या पाकामध्ये आणि हा पाक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, जास्त शिजवायचं नाही, फक्त हा नीट मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला.
पाक आता आपला व्यवस्थित मिक्स करून झालाय. तुम्ही बघू शकता ह्याला उकळी पण आली आहे. आता हे जे तीळ भाजलेत आपण ते ॲड करूया आणि लगेचच मिक्स करून घेणार आहोत. अगदी 1 मिनिटासाठी हे सारण फक्त आपण मिक्स करायचं आहे. हे बघा, हे आपलं मिक्सचर व्यवस्थित मिक्स करून झालंय आणि आता लाडू बनवायसाठी तयार आहे. हे पातेलं मी खाली उतरवून न घेता ह्याच गॅसवर मी हा पॅन ठेवलाय, ह्याच्यात पाणी ठेवलंय. सुरुवातीला पाणीला उकाळा येईपर्यंत गॅसची फ्लेम हाय करते. नंतर हा पातेला आपण ह्याच्यावरच ठेवणार आहोत आणि आता पाण्याला उकळी आल्यावर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि थोडे थोडे करून आपण लाडू वळून घेणार आहोत. एकटीच असल्यामुळे सुरुवातीला मी थोडंसं सारण घेते आणि असं खाली पाणी ठेवल्यामुळे आपलं सारण अजिबात कडक होत नाही. हाताला थोडं तूप लावून घेऊया आपण. नंतर आपण हात लावू शकतो. असं गार झालं आपलं हे सारण का चमच्याच्या साहाय्याने थोडंसं काढून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या आकाराचे आपल्याला लाडू बनवायचे आहेत, आणि असे गोल गोल वळून घ्यायचे आहेत. तूप लावल्यामुळे ते गरम पाक आपल्या हाताला चिटकत देखील नाही आणि चटका पण कमी लागतो. अशाच पद्धतीने सर्व लाडू मी बनवून घेणार आहे. हे नरम लाडू बनवताना तुम्हाला एक टीप देते, कारण का हे गरम गरम आपण वळून ठेवले का ते खाली चपट होतात, त्यामुळे मध्ये मध्ये लाडू करताना त्याला थोडं हाताने फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे हे बघा, ते अगदी व्यवस्थित गोलच राहतात. तुम्ही बघू शकता जवळपास पाऊण हिस्सा आपले हे लाडू बांधून झालेत आणि अगदी थोडंसं सारण बाकी राहिलंय, तरी पण किती इझिली हे सारण निघते. हे बघा, केवळ हे आपण पाणी जे ठेवलेलं ना खाली गरम, त्यामुळे, आणि गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली त्या पाण्याखालची. आता हे सारण काढून घेऊया आणि उरलेले लाडू बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता की आपले सर्वच लाडू बनवून झाले आणि शेवटच्या लाडू बनवण्यापर्यंत थोडाही आपला लाडू काळपट किंवा असा डार्क कलरचा दिसला नाही. आणि हे बघा, पातेलात थोडंही आपलं सारण चिकटलंय नाही. आता हे लाडू थोडे गार झाले का आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सुंदर असे तयार झालेले हे आपले तिळाचे लाडू आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे नरम असे तिळाचे लाडू आवडले असतील तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने या संक्रांतीला एकदा तरी ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे लाडू कसे झालेत ते. हे लाडू तुम्ही वयस्कर माणसांपासून ते लहान मुलांपर्यंत कोणालाही देऊ शकता, म्हणजे इझिली त्यांच्या दातांनी ते तुटले जातील.
जर तुम्हाला मी बनवलेले हे तिळाच्या लाडूचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.